नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिलेला आहे. गोपनीयतेच्या अधिकाराचं महत्त्व सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयामुळे अधोरेखित झालेलं आहे, पण यातून तपासावर परिणाम होईल का हे आपल्याला पाहावं लागेल. कारण तपास करणाऱ्याला ह्या सगळ्या मोबाईलमधला डाटा असो, लॅपटॉपमधला डाटा असो, हा म्हणजे गोपनीयतेच्या अधिकाराचं उल्लंघन म्हणून तपासता येत नसेल तर तपासावर कशा पद्धतीने परिणाम होतो, हा अत्यंत महत्त्वाचा निकाल आहे. मानवी अधिकाराच्या अनुषंगाने आणि व्यक्ती स्वातंत्र्याच्या जतनाच्या अनुषंगाने आणि त्याचा गुन्हेगारांच्या तपास यंत्रणेवर काय परिणाम होतो हे तपासून पाहिलं पाहिजे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा, कारण अशाच पद्धतीचे आपण राज्यशास्त्राच्या अनुषंगाने घटनात्मक पेच प्रसंगाच्या अनुषंगाने आलेली घटना घडामोडीचा अभ्यास या चॅनलवर करत असतो. खाजगीपणाचा आणि गोपनीयतेचा घटनादत्त मौलिक अधिकाराचं उल्लंघन होत असल्याचं सांगून आरोपीचे जप्त केलेले मोबाईल, लॅपटॉप आणि वैयक्तिक इलेक्ट्रॉनिक गॅजेट उघडता येणार नाहीत, तसेच त्यातील माहितीची कॉपी करता येणार नाही असा आदेश देत सर्वोच्च न्यायालयाने ईडीला म्हणजे सक्त वसुली संचालनालयाला मोठा झटका दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक आणि न्यायमूर्ती पंकज मिथल यांच्या दोन सदस्यीय खंडपीठाने हा ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे. हा आदेश ईडीच्या तपास यंत्रणेचे अनुकरण करू पाहणाऱ्या पोलीस आणि सीबीआयलाही लागू होऊ शकतो असं बोललं जाते आहे. सर्वच मीडियामध्ये, पेपरमध्ये, ह्या वृत्तपत्रांमध्ये ह्या बातम्या आलेल्या आहेत आणि म्हणून यावर आपण विचार केला पाहिजे. आदेशामुळं गुन्ह्यांचा तपास करताना तपास यंत्रणेचे हात बांधले जाण्याची शक्यता आहे. निवडणूक रोख्याच्या माध्यमातून तृणमूल काँग्रेस, द्रमुक, YSR Congress, भाजपसह देशातील सर्व राजकीय पक्षांना सढळ हस्ते सुमारे 1350 कोटीचा निधी देणाऱ्या दानशूर लॉटरी किंग शॉटी आयो मार्टिनच्या प्रकरणाची सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे. ईडीसह सर्वच यंत्रणांच्या तपासावर त्याचा परिणाम संभवतो. सरकारी कंपन्यांकडून सौर ऊर्जा पुरवठ्याची कंत्राटे मिळविण्यासाठी सुमारे 2200 कोटी रुपयाची लाच देऊन अमेरिकेच्या गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याच्या आरोपावरून गौतम अदानी आणि त्यांचे पुतणे सागर अदानी यांच्यावर FBIने खटला भरलेला आहे. या प्रकरणातील सर्व पुरावे सागर अदानीच्या जप्त केलेल्या मोबाईल तसेच अन्य इलेक्ट्रॉनिक उपकरणामधून FBIला मिळाले. हे ताजे उदाहरण पाहिले तर मोबाईल, लॅपटॉपसह इलेक्ट्रॉनिक उपकरणातील माहिती तपासण्यासाठी महत्त्वाची असते हे स्पष्ट होते.
तपास यातून अधिक अचूक लागतो हेही स्पष्ट होते. परंतु व्यक्तिगत स्वातंत्र्याच्या नावाखाली तपास यंत्रणांना आरोपीच्या मोबाईल आणि लॅपटॉपमध्ये डोकावण्यास मजाव करणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे बाधा निर्माण होऊ शकते. परंतु न्यायालयाला असा आदेश द्यायला भाग पाडण्यास ईडीचे गेले 10 वर्षातील वर्तनही कारणीभूत आहे, हेही आपल्याला नाकारता येत नाही. कारण जो विरोधात आहे त्याला ईडीची नोटीस पाठवायची आणि मग त्यांना आपल्या पक्षात आल्याच्या नंतर त्यांना निर्दोष ते मशीनमधून, वॉशिंग मशीनमधून चारित्र्य संपन्न झाला असं स्वच्छ धुतल्या गेल्यासारखा त्यांना पुन्हा अर्थमंत्री करायचा, हा सगळा जो काही प्रकार आहे यामुळं हा आदेश न्यायालयाला असा आदेश देण्यास ईडीने या मागच्या वर्तनातून भाग पाडलेला आहे, हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. राजकीय वरदहस्त लाभल्याने निरंकुश झालेल्या ईडीच्या गेल्या 5 वर्षातील कार्यक्षमतेची खुद केंद्र सरकारने संसदेत दिलेली कबुली बोलकी आहे. गेल्या 5 वर्षात ईडीने 911 गुन्हे दाखल केले, त्यापैकी 257 प्रकरणामध्ये खटले भरले आणि 654 प्रकरणे 5 वर्षापासून आरोपपत्राच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. दरम्यान केवळ 42 म्हणजे 4.6% प्रकरणामध्ये दोषसिद्धी झालेली आहे. कालबद्ध चौकशी करून खटले भरण्याच्या बाबतीत कुचराई करणारा हा तपशील ईडीच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह लावणारा आहे, हे आपण प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे. PMLA कायदा आणखी कठोर झाल्यापासून आणि त्याचा राजकीय विरोधकांच्या मुस्कटदाबीसाठी सरकार वापर करीत असल्याचे चित्र निर्माण झाल्यापासून अधिकाराचा दुरुपयोग करण्याची ईडीची वृत्ती वाढली आहे. ईडीला चौकटीबाहेर जाण्याची सवय लागलेली आहे. ईडीचे कनिष्ठ अधिकारी मनमानी करतात, खंडणी उकळण्याच्या उद्देशाने गुन्हे दाखल करतात. या आरोपामुळे आता केंद्र सरकार आणि ईडीचे वरिष्ठ अधिकारीही चिंतित झालेले आहेत. राजस्थान आणि तामिळनाडूसह काही ठिकाणी ईडीचे अधिकारी लाच घेताना रंगेहात पकडले गेलेले आहेत. या पार्श्वभूमीवर ईडीच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांनी काय करावे आणि काय करू नये याची वेळोवेळी मार्गदर्शक तत्त्वे जारी करणे ईडीच्या वरिष्ठांना भाग पडले आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये झाडाझडती घेताना आजवर आरोपींची सर्व इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे जप्त करून त्यातील सर्व माहिती ईडी परस्पर कॉपी करीत होती. चौकशीच्या परिघात न येणारा आणि अनावश्यक ठरणारा पण संबंधित व्यक्तीच्या वैयक्तिक आयुष्यात डोकावण्याची आयती संधी देणारा मोबाईल आणि लॅपटॉपमधील सर्व खाजगी तपशील त्यामुळे तपास अधिकाऱ्यांच्या हाती लागतो. ईडीच्या तावडीत सापडून खटल्याविनाच दीर्घकाळ तुरुंग भोगण्याची पाळी आलेले राजकीय नेते व धनाढ्यांची प्रकरणे पाहता अशा प्रकारे माहिती मिळवणे हे गैरवापराचे कारण ठरू शकते. कथित मद्यधोरण गैरव्यवहारात माफीच्या साक्षीदारांच्या तोंडी माहितीच्या आधारे केजरीवाल, सिसोदिया आणि संजय सिंग यांना अटक करणाऱ्या ईडीला 3 वर्ष जंगजंग पछाडूनही पैशाचा प्रवाह प्रस्थापित करता आला नाही. न्यायालयाने त्यांची जामिनावर मुक्तता केली. इलेक्ट्रॉनिक उपकरणावर अनौपचारिकपणे टेहळणी करून कोण काय करतो आहे याची तपास यंत्रणांना कल्पना असतेच. त्यातून मिळणाऱ्या माहितीच्या आधारे गुन्ह्यांचा आणि गुन्हेगारांचा छडा लावणे फारसे अवघड नसते. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणातील संशयितांचे मोबाईल, लॅपटॉप, संगणक किंवा अन्य इलेक्ट्रॉनिक उपकरणे जप्त करणे तसेच त्यातील माहिती कॉपी करणे ईडीला यापुढे शक्य होणार नाही. आरोपींवर दबाव टाकून ईडीने तसे केले तरीही तो पुरावा ग्राह्य मानला जाईल की नाही याची शंका आहे. यापुढे इलेक्ट्रॉनिक उपकरणाच्या तपासासाठी वापर करण्यास ईडीला सर्वोच्च न्यायालयाची पूर्वपरवानगी मिळवावी लागेल. आणि हा तो मार्ग आहे. पूर्वपरवानगीविना तुम्हाला कोणाचेही मोबाईलमधला डाटा, लॅपटॉप, संगणक ह्याच्यात इलेक्ट्रॉनिक उपकरणं जप्त करून त्याच्यातली परस्पर माहिती कॉपी करण्याचा अधिकार मिळणार नाही. कारण मागच्या 10 वर्षामध्ये याचा प्रचंड दुरुपयोग झालेला आहे आणि ह्या दुरुपयोगाने न्यायालयाला हा निकाल देणं भाग पाडलेला आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने व्यक्तीच्या खाजगी स्वातंत्र्याचा, खाजगी माहिती गोपनीयतेच्या अधिकार हा फंडामेंटल राईट्स नाही तर नॅचरल राईट्स आहे आणि म्हणून हा निकाल दिलेला आहे. आणि म्हणून यावर इलेक्ट्रॉनिक उपकरणाच्या तपासासाठी वापर करण्यास ईडीला काय करावं लागेल तर सर्वोच्च न्यायालयाची पूर्व परवानगी मिळवावी लागेल आणि तशी केली तर सूडबोधुनी किंवा खंडणी वसूल करण्यासाठी अशा पद्धतीने या ईडीमधल्या अधिकाऱ्यांना अशा पद्धतीने गुन्हे दाखल करता येणार नाहीत किंवा अशी माहिती काढून घेता येणार नाही. असा हा मानवी हक्काच्या रक्षणासाठी व्यक्ती स्वातंत्र्याचं जतन करणारा अत्यंत संवैधानिक असा निकाल सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या ह्या दोन खंडपीठाच्या न्यायाधीशांनी दिलेला आहे. तो अत्यंत स्तुत्य आणि व्यक्ती स्वातंत्र्याचं जतन करणारा आहे. म्हणून राज्यशास्त्रामध्ये अभ्यास करणाऱ्या, मूलभूत अधिकारांचा, मानवी हक्काचा अभ्यास करणाऱ्या अभ्यासकांना हा खटला अधिक उपयोगी ठरतो आणि म्हणून आपण तो समजून घेतला पाहिजे. आणि या <clears throat> निमित्ताने न्यायालयातील न्यायमूर्ती अभय ओक आणि न्यायमूर्ती पंकज मित्तल यांचं अभिनंदन केलं पाहिजे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून प्रश्न करावेत आणि या चॅनलवर नव्याने याला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.